दिल्लीतील ऐतिहासिक लाल किल्ल्याच्या परिसरात आज सायंकाळी झालेल्या भीषण स्फोटाने संपूर्ण देश हादरला आहे. लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ एका पार्क केलेल्या कारमध्ये जोरदार स्फोट झाला. या दुर्घटनेत 8 जणांचा मृत्यू झाला असून 15हून अधिक जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जखमींवर जवळच्या LNJP आणि राम मनोहर लोहिया रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुरुवातीला नागरिकांना हा सिलेंडरचा स्फोट असल्याचा संशय आला होता. मात्र काही वेळातच हा गंभीर आणि संशयास्पद स्फोट असल्याचे स्पष्ट झाले. स्फोट झालेलं ठिकाण लाल किल्ल्यापासून अवघं 800 मीटर अंतरावर आहे. स्फोटानंतर परिसरात भीषण आग लागली आणि धुराचे लोट आकाशात झेपावले. अग्निशमन दलाच्या 7 ते 8 गाड्या घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू केले. घटनेनंतर दिल्ली पोलिसांनी संपूर्ण परिसर रिकामा करून सुरक्षा ताब्यात घेतली आहे. NSG, राष्ट्रीय सुरक्षा दल आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली असून पुरावे गोळा करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. प्राथमिक तपासात स्फोट अत्यंत शक्तिशाली असल्याचं स्पष्ट झालं आहे. स्फोटात काही वाहनांची चक्काचूर झाले असून आसपासच्या दुकानांचेही नुकसान झाले आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने या घटनेची गंभीर दखल घेत उच्चस्तरीय बैठक बोलावली आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितले की या स्फोटामागील प्रत्येक शक्य कोन तपासला जाईल. देशाच्या राजधानीत असा प्रकार होणे अत्यंत चिंताजनक आहे. सुरक्षा यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले असून दिल्लीसह मुंबई, पुणे, अहमदाबाद, जयपूर आणि लखनौसारख्या प्रमुख शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. स्थानिक साक्षीदारांनी सांगितले की आम्ही मेट्रो स्टेशनच्या बाहेर उभे असताना अचानक जोरदार आवाज झाला. आसपास आग आणि धुराचे लोट दिसले. काही क्षणातच लोक किंचाळत पळू लागले. या घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण वातावरण पसरले असून पोलिसांनी सर्व प्रवेशबिंदूंवर नाकाबंदी केली आहे. स्फोटाचे नेमके कारण अजून स्पष्ट झालेले नसले तरी तपास यंत्रणा याकडे दहशतवादी हल्ल्याचा कोन म्हणूनही पाहत आहेत. वाहनातील स्फोटकांचा वापर झाला असावा अशीही शंका व्यक्त केली जात आहे. फॉरेन्सिक टीमने वाहनांचे अवशेष जप्त करून नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत. या घटनेने दिल्लीच नव्हे तर संपूर्ण देश हादरला आहे. लाल किल्ला परिसर हा देशाचा ऐतिहासिक आणि संवेदनशील भाग असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. सध्या तपास सुरू असून स्फोटाचा मास्टरमाइंड कोण, हा अपघात होता की दहशतवादी कट, याचा उलगडा येत्या काही तासात होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. देशभरातील नजर आता लाल किल्ला परिसराकडे. हा स्फोट होता का अपघात होता की दहशतीचा इशारा, याचे उत्तर तपासातच स्पष्ट होईल.
ये क्या आपने देखा?
सर, यहाँ थे नहीं, हम दरियागंज की रेड लाइट पर थे। वहाँ पर इतना जोरदार धमाका हुआ है, वहाँ पर इतनी जोरदार तेज आवाज आई कि एकदम से शॉक्ड हो गए। फिर मेरे पास में फोन्स भी आए काफी सारे। हमने कहा क्या हुआ, हमने कहा धमाका हुआ है। उसके बाद हमने दूर से आके देखा, हमने दूर से ही, हम क्योंकि करीब में जा नहीं सकते थे। फिर यहाँ पे साइड में हमने देखा इंसान का हाथ पड़ा हुआ पूरा फटा हुआ। फिर आगे उस साइड देखा तो फेफड़ा पड़ा हुआ इंसान का। तो इतना ये आदमी सोच भी नहीं सकता कि एकदम से हुआ तो क्या हुआ इंसान।
गाड़ी इको बताई जा रही है, फिर क्या पता है गाड़ी के बारे में?
सर, वहाँ पे होंडाई का वो पड़ा हुआ है पूरा, उसके साथ में फेफड़ा <clears throat> आगे।
किस साइड? सामने उस तरफ।
जी, बहुत सारी काफी सारी गाड़ियां हैं वहाँ पे तो।
अच्छा, हाँ, तो उसके एक गाड़ी के साथ साथ और भी गाड़ी लगातार ब्लास्ट हुआ।
जी जी जी,
ठीक है, तो एक गाड़ी के साथ
यही सुनने में आया
आपके हिसाब से कितने लोगों
सर। हम वहाँ फिर आगे गए नहीं, इसलिए हम फौरन इधर ही दूर ही खड़े हो गए। यहाँ पे हमने देखा, सबसे पहले हमने फेफड़ा देखा वहाँ पड़ा, हमने लगा कि ऐसी होगा। फिर हमने सर को यहाँ पे SHO को बताया हमने कि यहाँ पे सर ये गोश्त पड़ा हुआ है यहाँ पर। उसके बाद हमें लगा कि ऐसी होगा गोश्त, लेकिन उसके बाद हम फिर हमने हाथ देखा, हम तो खुद शॉक्ड हो गए कि मतलब बयान नहीं कर सकते इस चीज को।
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.